कारवे हद्दीत आमचे शेत आहे. शेताच्या ठिकाणी वडगाव इरिगेशनचं काम चालू होतं विहीर खोदण्याचं. त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे पप्पा शेतात असताना त्यासनी ब्लास्टिंगचा एक दगड लागला. त्या ठिकाणी पप्पा जखमी झाले. त्यासनी त्या कॉट कृष्णा हॉस्पिटलला नेण्यात आलं जखमी झाले त्यामुळे. त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथं काय उपचार होणार नाही, तुम्ही मिरजला न्या. त्या मिरजला नेताना पासवड फाट्या आसपास त्यांचा मृत्यू झाला. ब्लास्टिंग वडगाव ग्रामपंचायतीचं काम चालू होतं, पाणी पेयजलचं त्यांच्यामार्फत काम चालू होतं वडगावचं. अनुग्रत होतं. आपण पोलीस स्टेशनला आज तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी ती पोलीस चौकशी करते. आमची मागणी काय, त्या आता कोण संबंधित असतील त्यासना त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळाला.